छत्रपती शिवाजी महाराजांच्या जीवनात अनेक संकटे आली. काही संकटे अशी होती की महाराज यातून सुटणार की नाही याची चिंता पूर्ण महाराष्ट्राला होती. अफजल खानचा प्रसंग, असे अनेक संकट महाराजांवर कोसळली. परंतु या सर्वात संकटामध्ये सर्वात मोठं संकट म्हणजे आग्र्याची कैद. आग्र्यासारख्या अतिदूर ठिकाणी औरंगजेब सारखे दगाबाज बादशाह, पूर्णपूर्ण कडक पहारा, यामुळे छत्रपती शिवाजी महाराजांना आग्र्याच्या सुटकेमधून सुटणे इतकी सोपी गोष्ट वाटत नव्हती. त्यांना कोणताच रस्ता दिसत नव्हता आग्र्याच्या तावडीतून सुटण्यासाठी. महाराजांना आग्र्याचं आमंत्रण स्वीकारण्यापलीकडे दुसरा कोणता रस्ताच नव्हता. महाराज स्वतःहून आग्र्यात नव्हते गेले, तर त्यांना जाण्यासाठी भाग पाडले होते. आग्र्यास न जाणे तर जयसिंगाची आणि बादशहाची गैरमैत्री, नाही जावे तर बादशहा केव्हा दगा देईल सांगता येत नाही. अशा विचित्र परिस्थितीमध्ये महाराज अडकले होते. ही कोंडी फोडण्यासाठी त्यांनी आग्र्याला जाण्याचा धाडसी निर्णय घेतला होता. मातोश्रीचा आशीर्वाद घेऊन प्रवासाला सुरुवात केली. एकीकडे राजगडावर जिजाऊंच्या हृदयाचे काळजीने घर केले होते. फक्त जिजाऊ मातेचे नाही तर सगळ्या मराठी मावळ्यांचे सेम तोच हाल होता. मायसाहेबांना म्हणाले, मायसाहेब काही काळजी करू नका, तुमची पुण्याई आई भवानीचा आशीर्वाद, माझ्या या संकटातून रक्षण होईल. पण आईसाहेबाचे मन कसे थरावर येणार? महाराष्ट्रामध्ये संकट सापडले होते. जिजामातेची अनेक वर्षाची तपस्या संपुष्टात येणार होती. महाराज निघाले. सोबत राजपूत संभाजीराजे, पाच वरिष्ठ अधिकारी, शंभर इतर नोकर चाकर, अडीचशे घोडेस्वार बरोबर घेऊन निघाले. महाराजांचा सरंजाम खूप मोठा आणि आकर्षित आणि वैभवशाली होता. महाराज निघाले तसे आईसाहेबांची चिंता उडाली. आपला पुत्र दूर दूर निघाला, तो कधी येणार माघारी? आपला नातू, आई वेगळे पोर म्हणजे शंभूराजेही चालले. आईसाहेबांबरोबर सर्व रायगड रायगडांचा जीव खालीवर खालीवर होऊ लागला. पाय मस्तकी ठेवून शिवबांनी आईसाहेबांचा आशीर्वाद घेतला. मिर्झा राजेंनी वचन दिले होते, जमानत दिली होती, परंतु आखरी गाठ औरंगजेबाशी होती. म्हणूनच आईसाहेबांना काळजी वाटत होती. महाराजांनी सर्वांचा निरोप घेतला. आमची काळजी करू नका, स्वराज्याची काळजी करा, असे बोलून महाराज आग्र्याला निघाले. पाच मार्चला महाराज रायगडावरून निघाले. अकरा मार्च सोळाशे सहासष्ट रोजी आग्र्याजवळ पोहोचले. औरंगजेब बादशहाने प्रवासात व पुढे राजधानीत महाराजांची खूप उत्तम सोय घेतली होती. पण प्रत्यक्ष दरबारात दरबार भेटीच्या प्रसंगी महाराजांना भलत्याच ठिकाणी स्थान देऊन त्यांचा अपमान करण्यात आला. ज्यांनी महाराजांना पाठ दाखवली होती त्यांना सुद्धा वरचे स्थान देण्यात आले होते. राजांना ही गोष्ट सहन झाली नाही. औरंगजेबाने सगळ्या दरबारासमोर छत्रपती शिवाजी महाराजांचा अपमान केला आणि त्याच अपमानानंतर छत्रपती शिवाजी महाराजांना ताबडतोब फसवून कैद करण्यात आले होते. खुद राजा जयसिंगला सुद्धा धक्का देणारी घटना घडली होती. छत्रपती शिवाजी महाराजांवर अत्यंत कडक पहारा ठेवण्यात आला होता. महाराजांना फौलाद खान नावाच्या अत्यंत क्रूर माणसाच्या हवाली करण्यात आले होते. राजे देखील खूप घाबरले होते. काय करावे, कसे करावे सुचत नव्हते. राजकारण पूर्ण फसले होते. सर्व खेळ जीवाशी बितला होता.
मरण जवळ आले असा भास राजांना होऊ लागला. कितीही दिवस गेले तरीही उपाय सुचत नव्हता. शिवाजी राजे अत्यंत चिंतेत आले होते. रायगडावर मासाहेब सुद्धा चिंतेत आले होते. आपलं बाळ काय करत असेल याची मासाहेबांना चिंता होती. औरंगजेबाच्या कैदेतून कसे सुटावे याचाच विचार शिवाजी राजे करत होते. अठरा ऑगस्ट सोळाशे सहासष्टचा दिवस उजाडला. शिवरायांनी कैदेतून बाहेर सुटण्याचा निर्णय घेतला. त्यांच्यासारखे दिसणारे त्यांचे सावत्र भाऊ हिरोजी यांनी त्यांना स्वतःचा पेहराव घातला. त्यांनी बिछाण्यावर त्यांना झोपवले. मदारी त्या हिरोजी सोबतच थांबले. शिवाजी महाराज वेषांतर करून पोलादखान्याच्या पहाऱ्यातून दिनांक अठरा ऑगस्ट सोळाशे सहासष्ट रोजी बाहेर पडले. शिवाजी महाराज मिठाईच्या पेटीत बसून नव्हे तर शिवराय वेषांतर करून निसटले. हिरोजी या शिवरायांचे सावत्र भाऊ होते. ते शिवरायांसारखे दिसत होते. त्यांचा वेश त्यांनी परिधान केला. हिरोजींच्या वेषांतरात शिवरायांनी पायी चालत पेटाऱ्यांसोबत बाहेर पडले. शंभूराजांना कैद नव्हती. ते किल्ल्याबाहेर कुंभारवाड्यात थांबले होते. संभाजी महाराजांना घेऊन शिवाजी राजे यमुना नदी पार करून मथुरेकडे निघाले होते. अशा रीतीने वेषांतर करून त्यांनी स्वतःची सुटका केली. पोलादखान्याच्या फौजेत धूळ फेकण्यात आली आणि छत्रपती शिवाजी महाराज त्यांच्या तावडीतून सुटले आणि सारे वेषांतर करून बाहेर पडले. आणि मग पोलादखानाने भीत भीत ही बातमी औरंगजेबाच्या कानावर घातली. तेव्हा औरंगजेबाने कमालीची घाबरला. पोलादखानाचा पहारा इतका कडक, इतका पक्का होता की त्यातून मुंगी सुद्धा जाणे शक्य नव्हती. तेव्हा पोलादखानाच्या हजारो पहारेकऱ्यांनी कडक पहारा असून शिवाजी राजे निसटले कसे? औरंगजेबाने घाबरून प्रथम आपली त्यांनीच म्हणजे औरंगजेबाने त्याची सुरक्षा खूप वाढवली होती. तो खूप घाबरला होता. छत्रपती शिवाजी महाराज आता निसटले, आता आपले काही खरे नाही हे त्याला कळून चुकले होते आणि त्यांनी त्याचा पहारा खूप कडक केला. त्यांनी त्याची सेफ्टी खूप वाढवली.
घाबरले.
मंडळी, तुम्हाला अशीच व्हिडिओ बघण्यात आवड असेल तर तुम्ही आपले यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करू शकता. भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. जय शिवराय.